आठवी शिकलेला, मोबाईल नसलेला, पण जनतेचा नगरसेवक. प्रभाग क्रमांक चौदामधील अपक्ष उमेदवार सुधीर कस्तुरी जिल्ह्यात चर्चेचा विषय. नगरसेवक नसतानाही रस्ते, गटारी, पाणी प्रश्न मार्गी. लोकवर्गणीतून उमेदवारी, लोकवर्गणीतूनच निवडणूक खर्च. राजकारणात मोठी शिक्षणं, मोठे पक्ष आणि मोठे खर्च दिसतात. मात्र प्रभाग क्रमांक चौदामध्ये आठवीपर्यंत शिक्षण, महिन्याचा केवळ आठ हजारांचा पगार आणि मोबाईल घेण्याचीही आर्थिक कुवत नसलेले अपक्ष उमेदवार सुधीर कस्तुरी आज संपूर्ण प्रभागाचाच नव्हे तर जिल्ह्याचाही चर्चेचा विषय ठरत आहेत. सुधीर कस्तुरी एक सामान्य गरीब कुटुंबातून आलेले नाव, पण प्रभागातील नागरिकांच्या गळ्यातील ताईत बनलेली व्यक्ती. नगरसेवक नसतानाही रस्त्यांचे प्रश्न, गटारी, ड्रेनेज, पाण्याच्या समस्या, स्वच्छतेचे प्रश्न हे सर्व प्रश्न स्वतः पुढाकार घेऊन मार्गी लावणारे म्हणून त्यांची ओळख आहे. प्रभागात गटारी तुंबल्या असतील तर फोटो सेशन नाही, घोषणाबाजी नाही, स्वतः गटारी साफ करणारे सुधीर कस्तुरी अनेकांनी पाहिले आहेत. इतकेच नव्हे तर प्रभागात मृत अवस्थेत दुर्गंधी पसरलेले गाढव स्वतःच्या सायकलवर टाकून त्याची विल्हेवाट लावणारे सुधीर कस्तुरी हे दृश्य आजही नागरिक विसरलेले नाहीत. फोटो सेशन नाही, प्रसिद्धी नाही, फक्त काम. आज जिथे कामाआधी फोटो आणि व्हिडिओ काढले जातात, तिथे सुधीर कस्तुरी काम झाल्यावरही फोटो सेशन टाळतात. त्यांच्यासाठी समाजकार्य म्हणजे प्रसिद्धी नव्हे तर जबाबदारी. सुधीर कस्तुरी यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची, तरीही समाजकार्याची आवड कधी कमी झाली नाही. स्थानिक नागरिकांनी आर्थिक मदत करून उमेदवारी अर्ज दाखल करून दिला. निवडणुकीचा खर्चही लोकवर्गणीतून सुरू. जनसंपर्कासाठी नागरिकांनीच कस्तुरी यांना मोबाईल खरेदी करून दिला. पक्षीय उमेदवारांना नापसंती. प्रभागात पक्षाकडून उभे असलेले सर्व उमेदवार नागरिकांनी स्पष्ट नाकारले आहेत. काम करणारा माणूस हवा, फक्त आश्वासन देणारा नाही, अशी भूमिका घेत स्थानिक नागरिकांनी अपक्ष उमेदवार सुधीर कस्तुरी यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. राजकारणात शिक्षण, पैसा आणि पक्ष महत्त्वाचा की प्रामाणिकपणा, कष्ट आणि जनतेशी नाळ, हा प्रश्न आज प्रभाग क्रमांक चौदामधील नागरिक विचारत आहेत आणि त्याचे उत्तर म्हणून सुधीर कस्तुरी. एक सामान्य माणूस पण असामान्य कामगिरी आज संपूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरत आहे.